दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट शरद बनसोडे हे पाच लाख सतरा हजार सातशे एकोणऐंशी मते घेऊन खासदार झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मते मिळवली व ते खासदार झाले. या दोन्ही खासदारांपेक्षा एकवीस ते अठ्ठावीस हजार मते जास्त घेऊनही भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला. मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा वाढलेले सव्वा लाख मतदान काँग्रेससाठी फायद्याचे ठरले. मोदी लाटेत दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपच्या ताब्यात गेलेला सोलापूर लोकसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही या ठिकाणी भाजपनेच बाजी मारली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेससमोर थेट भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांचे आव्हान होते. या निवडणुकीत काँग्रेसचे केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा त्यांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसला विजयाची आशा होती, पण याही निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांचा डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी पराभव केला. दहा वर्षे राज्यात व केंद्रात भाजपची सत्ता असल्याने या मतदारसंघात कमबॅक करणे काँग्रेससाठी मुश्किल होते. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या दोन्ही निवडणुकीत भाजपचे मतदान वाढले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट बनसोडे यांना पाच लाख सतरा हजार आठशे एकोणऐंशी मते मिळाली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींना पाच लाख पंचवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मते मिळाली. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट बनसोडे यांच्या तुलनेत अठ्ठावीस हजार एकशे एकोणपन्नास तर डॉक्टर महास्वामी यांच्या तुलनेत एकवीस हजार त्रेचाळीस मते जास्त मिळाली. तरी देखील या निवडणुकीत भाजप उमेदवाराचा पराभव झाला हे विशेष. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बसपाचे उमेदवार व नोटासह अपक्ष उमेदवारांना चाळीस हजारांपर्यंत मते होती, पण यावेळी मोदी लाट असल्याने भाजपाला येथे यश आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी व एम I am तर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर स्वतः मैदानात उतरले होते. त्यांना पावणे दोन लाखापर्यंत मते मिळाल्याने काँग्रेसला पराभव पत्करावा लागला. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अपक्षांसह वंचित व एम I एमचे तगडे आव्हान नसल्याने काँग्रेसला या मतदारसंघात विजय मिळाल्याचे निकालानंतर स्पष्ट झाले.